अवैध गुटखा वाहतूक करणाऱ्या एकास पलूस पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्याजवळील सुमारे 7,76,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पलूस पोलिसांनी मोठी कारवाई करीत आंधळी फाटा येथे अशोक लेलंड दोस्त टेम्पोमधून चालक जय अंकुश जाधव, वय 19 वर्ष, धंदा ड्रायव्हर, राहणार ज्योतिबा मंदिराजवळ, बलवडी, तालुका खानापूर या अवैध गुटखा वाहतूक करणाऱ्या संशयितास पलूस पोलिसांनी ताब्यात घेतले असून जवळपास 7,76,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की बुधवार दिनांक 28 फेब्रुवारी रोजी पलूस शहरातील आंधळी फाटा येथे रात्री 10:30च्या सुमारास जय अंकुश जाधव हा अशोक लेलंड दोस्त टेम्पो क्रमांक MH 50 N 1900 मध्ये गुटख्याची वाहतूक होणार असल्याची गुप्त माहिती मिळाली असता पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले यांच्या मार्गदर्शनाखाली पलूस पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रवीण साळुंके, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नंदकुमार कदम, police head constable Ramesh Kirpekar, police head constable Pravin Patil, police Naik Shashikant Mali, police constable Sudhakar Patil, police constable Pravin Malme, police constable Pandurang Hipparkar, police constable Sachin Sutar यांनी आंधळी फाटा येथे जय अंकुश जाधव यास टेम्पोमधून गुटखा घेऊन जात असताना अटक केली आहे. टेम्पोसह 7,76,200 रुपयांचा गुटखा मुद्देमालासह जप्त करण्यात आला आहे. अधिक तपास पलूस पोलीस करीत आहेत.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.